जन्म महिन्यानुसार metabolism मध्ये पण फरक पडतो का?
ज्यांचा जन्म ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीत आहे त्यांचा कोरडा अग्नी असतो. त्यांनी दूध, तुपाचे पदार्थ हे सगळं भरपूर खाल्लं तरी त्यांना मेटॅबॉलाइज होऊन जातं. पण त्यांनी हिरवी मिरची, काळे मिरे, आलं, लसूण असे जर का पदार्थ खाल्ले तर ते त्यांना बाधू शकतात. त्यामुळे त्यांचं metabolism त्याच्यावर अवलंबून असतं. आता ज्यांचा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे महिन्यातला जन्म आहे यांना कोलायटिस, I B S किंवा खाल्लं की लगेच जायला लागणं याच्याकडे त्यांचा कल जास्त असतो. मग त्यांच्या metabolism ला योग्य पाणी पिणं हे गरजेचं असतं. हे लोक उठल्या उठल्या तांब्याभर पाणी पितात, सगळं metabolism ची आगीच विझवून टाकली ना त्यांनी, मग त्यांना ते चालणार नाही. आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरवाल्यांचं metabolism म्हणजे त्याला तीक्ष्ण अग्नी असं ayurveda नं वर्णन केलंय. माझे मित्र आलेले होते, त्यांना तिथं मी सगळ्यांना जेवायचा आग्रह केला. मस्त अगदी आडवा हात मारणं ज्याला म्हणतात असं त्यांना जेवण केलं. जेवण झाल्यानंतर तो म्हणतोय, वाह, अगदी इथपर्यंत आलं, दहा पंधरा मिनिटं काही खायला नको. तुझा जन्म ऑगस्ट, दहा पंधरा मिनिटं काहीतरी स्वीट खाऊ म्हणला. इतका तीक्ष्ण अग्नी ह्या लोकांचा असतो. तो ह्या लोकांनी जपलं पाहिजे की एकदा खाल्लं की दोन तास काही खायचं नाही, नाहीतर त्याची जाडी वाढत जाईल, डायबिटीज, थायरॉइड हे सगळे आजार त्या मुलांना लवकर होत जातील.